रामकृष्ण हरी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या. पंढरीश पांडुरंग परमात्मा माऊली ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबाराय शांती ब्रह्मश्री संत एकनाथ महाराज आदी करून सर्व संत मंडळींच्या चरणी नतमस्तक होऊन आणि वारीला निघालेल्या आणि आज वारकरी सर्व पंढरपुरात पोहोचणार आहेत, अशा सर्व वारकऱ्यांच्या चरणी कोटी कोटी नमन करून आपल्या सेवेला सुरुवात करू. वारी पंढरीची ही आपली चिंतन मालिका पुष्प मालिका चालू आहे आणि त्यातील आज हा नऊ नववा भाग. मागच्या आठव्या भागामध्ये आपण होय होय वारकरी या अभंगावर चिंतन करत असताना होय होय वारकरी या पदावर आपण चिंतन केलं. उर्वरित चिंतन आपल्याला आजच्या भागामध्ये करायचं आहे. सर्वप्रथम अभंग आपल्यासमोर ठेवतो आणि चिंतनाला सुरुवात करतो. सर्वांच्या पाठांतरातला आपल्याला माहिती असलेला अभंग, ज्या अभंगावर मागच्या माग भागामध्ये आपण चिंतन सुरू केलं तो अभंग असा आहे. होय होय वारकरी, होय होय वारकरी, पाहे पाहे रे पंढरी, पाहे पाहे रे पंढरी, पाहे पाहे रे पंढरी, काय करावी साधने फळ अवघेची येणे, फळ अवघेची येणे, फळ अवघेची येणे, अभिमान नुरे कोड अवघेची पुरे, कोड अवघेची पुरे, कोड अवघेची पुरे, तुका मने डोळा विठो देखिला सावळा, विठो बैसला सावळा, विठो बैसला सावळा, काय करावी साधने, काय करावी साधने, फळ अवघेची येणे, फळ अवघेची येणे, फळ अवघेची येणे. असा हा अभंग पंढरी परसा अभंग, उपदेश पण म्हटला तरी चालेल. पंढरीचं महात्म्य, वारकऱ्यांचं महात्म्य, वारीचं महात्म्य हे सर्व सांगणारा असा अभंग, ज्या अभंगावर आपण चिंतन करताना होय होय वारकरी याचं चिंतन केलं. ते चिंतन करत असताना अंतर अंतर्मनातून आंतरिक लक्षण काय आणि बाह्य लक्षण काय याचाही विचार करताना आंतरिक लक्षणाचाही वारकरी बनला पाहिजे, बाह्य लक्षणाचाही वारकरी बनला पाहिजे. म्हणून दोनदा होय होय वारकरी असा आला आहे. आणि याच कडव्यामध्ये पुढे पाहे पाहे रे पंढरी, पाहे पाहे रे पंढरी, पाहे पाहे रे पंढरी. महाराज म्हणतात पंढरी पहा, पंढरी पहा.
काय हे पंढरी पाहण्याची गोष्ट आहे का महाराज? काय पहा तुम्ही म्हणता पंढरी पहा पंढरी पहा, काय पंढरी का म्हणून पाहावी? आणि हे इथे पण आपण दोनदा पाहे पाहे का म्हटलं? महाराज म्हणतात अरे पंढरी याकरिता पहा म्हणतो, पंढरीला याकरिता जा म्हणतो की तिथे जो आहे ना तो माझा मायबाप आहे. तू माझाच मायबाप आहे का? तुमच्या सर्वांचा मायबाप आहे. अहो पण मग आम्ही गरीब, वेडे, वाकडे, आंधळे, पांगळे, लुळे, मुके, बैरे, गरीब, श्रीमंत, भिकारी, गर्भ श्रीमंत, ज्ञानी, अज्ञानी, राजकारणी, समाजकार्य करणारे आम्ही, नोकरीवाले आम्ही, धंदेवाले आम्ही सर्व. को महाराज म्हणतात अरे बाबा तू कोण आहे याचा विचार करत नाही तो, तुम्ही सर्व दीन आहात. संसारामध्ये जन्मलेला प्रत्येक दिनाचा सोयरा पांडुरंग आहे. दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग. महाराज म्हणतात तो दिनाचा सोयरा पांडुरंग तिथे उभा आहे ना, आणि मग तो तिथे उभा असल्या कारणानं आणि पंढरीला गेल्यामुळं त्याचं दर्शन घडल्यामुळं काय होते सर्वांना माहिती आहे ना आरती, दर्शन हेळा मात्रेता होय मुक्ती. नामदेवराय म्हणतात ना, त्यांच्या दर्शनाने मुक्ती प्राप्त होते महाराज. आणि म्हणून पंढरपूरपेक्षा दुसरं कोणतंही क्षेत्र असं नाही ज्या क्षेत्राला पाहे पाहे असं म्हटलं असेल. क्षेत्राला जावं, तीर्थयात्रेला जावं, पण पंढरीला महाराज म्हणतात गेलंच पाहिजे, कारण पंढरी वाचुनी दुजा ठाव नाही कोठे. महाराज म्हणतात या संसारामध्ये, या जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये आमचं काय चालत आलं हो? आजा मेला, पंजा मेला, बाप मसना गेला, देखर देखर नातू पंतू तोही ऐसा झाला. आणि मग काय करा रे बाबा, आपली परंपरा बघा ना, कोणी राहत नाही, मग काय करा ते तरी भीती बाळगा. उठा उठा जागा पायी भय आहे मोठे. काय भीती बाळगायची महाराज? भीती बाळगा आणि पंढरीला जा बरं, कारण पंढरीला भीतीतून सोडवणारा पांडुरंग आहे. पंढरी वाचुनी तुझा ठाव नाही कोठे. आणि म्हणून पंढरीला जा आणि पंढरी पहा, पाहे पाहे रे पंढरी. महाराज मला एक सांगा, एकदा आपण पाहे म्हटलं, पंढरी पाहिली. आपल्याला आज दशमी आहे महाराज, आषाढ शुद्ध दशमी. सर्व वारकरी, सर्व दिंड्या, सर्व पालख्या पंढरपूरला आज पोचल्या महाराज. मीही आता थोड्या वेळात पंढरपूरला निघणार आहो.
पंढरपूरला सर्व पोचल्यानंतर काय महाराज भावना असते हो? महाराज वर्णन करतात, पावलो पंढरी वैकुंठ भुवन, पावलो पंढरी वैकुंठ भुवन, धन्याजी दीन सोनियाचा सोनियाचा. पंढरपूरला पोचल्या पोचल्या दिंडी पालखी पोचली आणि दुरून कळस दिसला की महाराज वारकरी नाचायला लागतात. जळजळीत सोन सळा, जळजळीत सोन सळा, कळस दिसत बरवा, कळत कळस दिसतो सोजवळा, बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर, विठोबारायाचे नगर, बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर. हे पंढरपूर बरव आहे, तो विठ्ठल सुद्धा बरवा आहे. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. आणि म्हणून त्या पंढरीला पाहण्यासाठी, त्या पांडुरंगाला पाहण्यासाठी पाहे पाहे रे पंढरी महाराज, म्हणून पंढरीला जा. कारण पंढरीला गेल्यानंतर काय महाराजांनी अभंगा मी मागे पण प्रमाण सांगितलं असावं, आपण ऐकलं असेल. जन्माचं सार्थक कशात आहे? पंढरीची. तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक, विठ्ठलाची एक देखली. आणि तो विठ्ठल कुठं आहे? तो पंढरपूरला आहे. आणि म्हणून पाहे पाहे रे पंढरी. आता हे झालं एक पाहे, आणि दुसरं पाहे महाराज तिथे जाऊन देवाचं दर्शन घ्यावं. म्हणजे महाराज दर्शन होत नाही, मुखदर्शन घ्या. मुखदर्शन होत नाही, दूरदर्शन घ्या. दूरदर्शन होत नाही, कळसाचं दर्शन घ्या. आणि काहीच होत नसेल ना तर पंढरपुरात गेल्यावरचा विधी सांगितला महाराज. काय विधी आहे? चंद्रभागे स्नान विदितो हरी कथा. चंद्रभागेचं स्नान करायचं. अहो स्नान करा. चंद्रभागाला एकदा जर डोळ्यानं जरी बघितली ना, अवघीच पापे गेली दिगंतरा, चंद्रभागा डोळा देखलिया देखलिया. सर्व संतांची भेट होईल पुंडलिकरायांचं दर्शन घेतलं तर. अवघ्या संता एक वेळा भेटी, पुंडलिक दृष्टी देखलिया देखलिया. पुंडलिकाचं दर्शन घेतलं, सर्व संतांचं दर्शन होते, पंढरपूरला पोचलं, जीवनाचं सार्थक होते महाराज. म्हणून पाहे पाहे रे पंढरी, म्हणून पंढरीला जावं. हा झाला एक अर्थ. आणि दुसरा अर्थ, पंढरपूरला जाऊन चंद्रभागेचं स्नान, हरिकथन, चंद्रभागेचं स्नान करायचं, देवाचं दर्शन घ्यायचं, कळसाचं दर्शन घ्यायचं, नामदेवपारीचं दर्शन घ्यायचं, नगर प्रदक्षिणा करायची. हे झालं एक पाहे पंढरी. आणि दुसरं विधितो हरिकथा, हे दुसरं पाहे पंढरी आहे. कारण पंढरपुरामध्ये जाऊन हरिकीर्तन ऐकलंच पाहिजे, कारण तो विधी आहे महाराज. विधितो हरिकथा हरिकथा ऐकावी पंढरपुरात जाऊन, महात्म्यांच्या मुखातलं चिंतन ऐकावं महाराज, महात्म्यांच्या मुखातून कीर्तन ऐकावं, म्हणजे देव आपल्याला पाहायला मिळेल. पाहे पाहे रे पंढरीचा एक अर्थ सांगितला, बाह्य अंगानं पाहे पाहे पंढरी म्हणजे हे सर्व करायचं, आणि अंतरंगामध्ये जेव्हा पाहे पाहे पंढरी आहे तेव्हा हरिकथा ऐकायची. हरिकथा, कीर्तन, प्रवचन जर ऐकलं तर खऱ्या अर्थानं त्या पांडुरंगाचं स्वरूप कळत महाराज. विटेवर उभा आहे, कटेवर हात आहे, हे सर्व ठीक आहे, हे झालं त्याचं स्वरूप, पण खरं स्वरूप त्याचं काय आहे, त्याचं वर्णन काय आहे, त्याचं महात्म्य काय आहे, तो आहे कसा अविनाशी, तो निर्गुण कसा आहे, सगुणातला असला तरी निर्गुण त्याचा आकार काय, हे सर्व जर ऐकायचं असेल, त्याच्यावरती प्रेम तुमचं जर जडून घ्यायचं असेल, तो आपलासा करून घ्यावा आहे असं वाटत असेल, नव्हे नव्हे त्याच्या स्वरूपात त्याचा आणि आपलं स्वरूप एक झालं पाहिजे असं वाटत असेल, पांडुरंगी मन रंगले असं जर बनायचं असेल तर काय करावं लागेल? हरी चिंतन ऐकावं लागेल, हरी कीर्तन ऐकावं लागेल, भगवंताच्या नामस्मरण त्या ठिकाणी करावं लागेल, महात्म्यांच्या मुखातून ऐकावं लागेल. ते जर विधी केलं तर पांडुरंगाचं खरंही स्वरूप कळेल. म्हणून याला एक पाहे घ्या, एक पाहे वरवर पंढरी बघितली, दर्शन घेतलं, दुसरा पाहे खरं पांडुरंगाचं स्वरूप समजून घ्यायचं. म्हणून जसं होय होय दोनदा आलं, दोन अर्थ आपण बघितले, तसं पाहे पाहे रे पंढरी या पाहे पाहेचे दोन अर्थ झाले. आता जास्तही चिंतन न लांबवता पुढे जाऊ. पुढे महाराज असं म्हणतात, काय होईल हो पंढरी पाहिल्याने, वारकरी झाल्याने आणि पंढरी पाहिल्याने काय होईल? महाराज म्हणतात काय होईल? अहो काय होणार नाही, याच्याशिवाय हेच एक साधन आहे, दुसरं साधनच नाही. जीवनाची ती कर्तव्यता आणि इष्टप्राप्ती करून घ्यायची असेल तर एकच साधन आहे, ते म्हणजे वारकरी बन आणि पंढरपूरला जा. म्हणजे दुसरं साधन नाही. महाराज दुसऱ्या चरणामध्ये सांगतात, अरे दुसऱ्या साधनाचं काही करण्याची आवश्यकताच नाही. म्हणजे अनेक साधनं आहेत ना, योग आहे, याग आहे, विधी आहे, तीर्थ तीर्थयात्रा आहे, दान आहे, धर्म आहे, मग हे साधनं? महाराज म्हणतात अरे साधनं भरपूर आहे. निळोबराच्या गवळणमध्ये मला वाटते आलाय ते, नाना साधनाच्या केल्या खटपटा, नाना साधनाच्या केल्या खटपटा, परी त्यांना पवती हो याच्या दारवटा. महाराज अनेक साधनाच्या खटपटा केल्या तरी इष्ट प्राप्ती होईलच असं सांगता येत नाही ना.
मग हे सर्व साधन न करता सुद्धा तुम्ही जर पंढरपूरला गेला आणि वारकरी बनून जर पंढरपूरला गेला महाराज, तर इतर साधनं करण्याची आवश्यकता नाही. महाराज दुसऱ्या चरणामध्ये म्हणतात, कशाला दुसरे साधनं, काय करावी साधने, आ काय करावी साधने, फळ घेची येणे, फळ घेची येणे, काय करावी साधने. महाराज दुसरं साधन करायची आवश्यकता नाही. सर्व फल जर याच साधनाने मिळत असेल तर मग दुसरं साधन करायचं तरी कशाला? मला सांगा, कमी श्रमामध्ये जर महत् साधन महत् फल मिळत असेल तर मग दुसरं साधन करायची आवश्यकता आहे का? हे बघा, जास्त श्रम कमी फळ, कमी फळ कमी श्रम जास्त फळ, असं घडते की नाही व्यवहारामध्ये सुद्धा घडते बरेचदा. आणि इथे तसंच आहे महाराज, कमी श्रम जास्त फळ म्हणजे होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी. आणि हे साधन केलं, वैष्णव मार्गाला लागला, वारकरी बनला की मग दुसऱ्या साधनांची आवश्यकता नाही. काय करावी साधने. अहो का म्हणे महाराज, इतर साधनांना तुम्ही नाव ठेवता का? महाराज म्हणतात मी इतर तीर्थाला नाव ठेवत नाही आणि साधनांनाही नाव ठेवत नाही. पण एक सांगू का, इतर साधनाने आपल्याला अभिमान अहम निर्माण होतो महाराज. माणसं चारी धामला जातात आणि चारी धामून आल्यावर आमचं चारदा चार धाम झाले म्हणे भाऊ. मग झाले तर चांगली गोष्ट आहे ना, पण अहंकार प्रौढी निर्माण होते माणसाला, अभिमान निर्माण होतो की मी चारी धाम करून आलो आणि मग माझ्यासारखा मोठा कोण. दान केलं माणसाला अभिमान निर्माण होतो. म्हणजे दोन लाख रुपये दिले मंदिराला, नाव म्हणे बरोबर लिहिलं नाही बा, माझं मोठ्या अक्षरात पाहिजे होतं. अभिमान आहे महाराज. योग आहे, याग आहे, यज्ञ आहे, मोठा एखादा कार्यक्रम ठेवला माणसाला त्या ठिकाणी अभिमान निर्माण होतो. आणि मग या इतर सर्व साधनांनी जर अभिमान निर्माण होतो तर महाराज माऊली म्हणतात, नाथराय म्हणतात, तुकोबाराय म्हणतात, सर्व संत सांगतात की बाबा रे सोपं साधन पंढरीचा वारकरी हो, वारकरी होऊन नामचिंतन कर, तुला त्या ठिकाणी कुठल्याही गोष्टीचा प्रतिबंध होणार नाही. म्हणजे अभिमान अभिमान तर होतच नाही ना बाबा, खरा वारकरी असशील तर. कारण पंढरपूरला जा त्यासाठीच सांगतो, पाहे पाहे रे पंढरी. का? कारण पंढरी हे तीर्थ असं आहे महाराज. उठा उठी अभिमान उठा उठी अभिमान, उठा उठी अभिमान, जाय ऐसे स्थळ कोण, जाय ऐसे स्थळ कोण, ते या पंढरीस घडे. महाराज सर्व अभिमान पंढरपूरला गेल्यावर अभिमानच जातो माणसाचा. मी एक सांगू का तुम्हाला, त्या पंढरपूरला गेल्यावर सर्व आपल्याला अशिक्षित आणि गरीब आणि म्हातारे आणि गोरगरीब दिसतात, असं नाही महाराज. विद्वान, त्यागी, ज्ञानी, श्रीमंत, गर्भश्रीमंत सुद्धा असतात महाराज. आणि ज्या वेळेला ऐंशी वर्षाचा म्हातारा वीस वर्षाच्या तरुणाच्या पाया पडतो त्यावेळेस समजते की आपली लायकी काय आहे. आणि म्हणून तिथं जात नाही, पात नाही, धर्म नाही, कुणीही कुणाच्या पाया पडतो त्यालाच महाराज म्हणतात अभिमान नुरे. तिसऱ्या चरणात सांगितलं ना, तिथे अभिमान राहत नाही, वर्ण नाही, जात नाही, धर्म नाही. एक प्रमाण सांगू का? सांगतो. आ वर्णाभिमान, वर्णाभिमान विसरली याती, वर्णाभिमान विसरली याती, एक एका लोटांगणी जाती रे, एक एका लोटांगणी जाती रे, निर्मळ चित्ते झाली नवनीते, निर्मळ चित्ते झाली नवनीते, पाषाण पाजर फुटती रे, नाचती आनंदी कल्लोळे पवित्रे, गाणे नामावळी रे. अभंग आपल्याला माहिती आहे, रविवारच्या अभंगामध्ये अभंग आहे आणि खूप गोड असा अभंग आहे महाराज. महाराज म्हणतात वर्णाभिमान विसरली या, तिथे वर्ण अभिमान राहतच नाही महाराज. मी ब्राह्मण आहे, हा मराठा आहे, हा धनगर आहे, हा कोण आहे, काय काही घेणं देणंच नाही, कारण आमचे संतच तसे आहेत ना हो. उंच्या नीच गाई नेने भगवंत नाही का. सर्व संतांची मांदियाळी या वारकरी संप्रदायामध्ये असल्यामुळे तिथे अभिमान येत नाही, कोणीही कोणाच्या पाया पडतो. महाराज म्हणतात पंढरीच्या लोकांनाही अभिमान, पाया पडे जन एकमेका, एकमेकाच्या पाया पडतात, एक एका लोटांगणी जाते रे. आणि म्हणून असं एक एकाला लोटांगणी गेल्यामुळे महाराज अभिमान राहील कुठे? म्हणून महाराज या तिसऱ्या चरणात सांगतात, तिसऱ्या कडव्यात सांगतात की बाबा रे, होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, काय करावी साधने फळ अवघेची येणे अभिमान नुरे.
अभिमान नुरे कोड अवघेची पुरे, काय करावे साधने फळ अवघेची येणे. अभिमान नाहीसा होतो. आणि मग अशा प्रकारचा अभिमान त्या ठिकाणी नाहीसा झाल्यानंतर सर्व इच्छा सर्व कोड आपले पूर्ण होतात. महाराज म्हणतात काय होतात? अहो पूर्वज उद्धरून जातात. पंढरपूरला जर गेल्यात, वारकरी बनलात, पंढरी पाहिली, विठोबाचं दर्शन घेतलं, पण खरं वारकरी बनावं लागते. जसं मी होय होय वारकरी आज सांगितलं ना, तसा वारकरी बनला तर काय होते? कारण पांडुरंग परमात्मा धन्य आहे महाराज. एके ठिकाणी वर्णन झालं, धन्य धन्य पांडुरंग सकळ दोषा होय भंग, पूर्वज उद्धरती सांग, पंढरपूर देखिनी या. पंढरपूर पाहिलं तरी हे सर्व फळ आहे महाराज. नामदेवरायांचा अभंग आहे. पंढरपूर पाहिल्याचं हे फळ आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात पाहे पाहे रे पंढरी, म्हणून पंढरी पहा, पंढरीला जा. आणि महाराज अभिमान नाहीसा होईल, अभिमान नुरे कोडव हेच पुरे. आणि त्यानंतर ह्या सर्व गोष्टीमुळं परिणाम काय झाला? हा जो विठ्ठल आहे ना महाराज, हा विठ्ठल पांडुरंग परमात्मा, तुका म्हणे डोळा विठो बैसला सावळा, असा सावळा असलेला हा परमात्मा आमच्या डोळ्यात बसला, हृदयात बसला, ठसावला. आता मात्र तो आमच्या डोळ्यासमोरून जातच नाही महाराज, बाजूलाच होत नाही. आमचं मनही तिथून बाजूला हटत नाही. येणे सोशे मन झाले हवं भरी. एकदा मन त्या पंढरपूरच्या पांडुरंगाच्या वारीत लागलं, त्याच्या दर्शनात लागलं की मग वारी चुकून येदी हरी. वारी नाही चुकली पाहिजे ना महाराज, कारण ते मन तिथून वापस यायलाच तयार नाही ना. परत माघारी येत नाही, येणे सोशे मन झाले हाव भरी, परत माघारी माघारी येत नाही. अशा प्रकार तो तो मन वेधून घेतो ना. आणि मग तो मन वेधून घेत असल्यामुळे महाराज एकदा त्याच्या गावी गेलं, एकदा त्याच्या पंढरपूरला गेलं की मग जन्म नाही रे अनेक, तुका म्हणे माझी भाक, तुका म्हणे माझी भाक, मग जन्म मृत्यूच नाही. म्हणून त्या ठिकाणी त्याचं दर्शन घडावं, पंढरीला जावं. पाहे पाहे रे पंढरी, एकदा त्याला पाहिलं की मग असंच म्हणावंसं वाटतं. आता दृष्टी पुढे ऐसा चितूर आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चितूर आहे.
आता दृष्टीपुढे असाच उभा राहा, माझ्या डोळ्यामध्ये बस म्हणजे काय? तुका म्हणे डोळा विठो बैसला, डोळ्यात बसला म्हणजे काय झालं? आता दृष्टीपुढे ऐसा चितुर आहे, आवडे हे रूप गोजिरे सगुण. लोचन सुखावले म्हणजे काय? पाहता लोचन सुखावले म्हणजे डोळ्यामध्ये देव बसला म्हणजेच महाराज म्हणतात तुका म्हणे डोळा विठो बैसला सावळा, असा हा पांडुरंग परमात्मा आमच्या डोळ्यामध्ये बसला. कशामुळे हो? आम्ही वारकरी झाल्यामुळं. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात, उपदेश करतात की बाबा रे वारकरी बन, इतर कुठलंही साधन नाही केलं तरी चालेल, पण वारकरी बन आणि पंढरीची वारी कर. होय होय वारकरी पाहे पाहे पंढरी. आज पंढरी क्षेत्रामध्ये लाखोंच्या संख्येने वारकरी आले. अश्विन शुद्ध आषाढ शुद्ध दशमी पांडुरंग परमात्मा या सर्वांची वाट बघत होता, ते सर्व आले महाराज. आज दशमीचा दिवस आहे. दशमीच्या दिवशी सर्व संत पंढरपुरामध्ये आले. संत भार पंढरीत कीर्तनाचा गजर होत. आणि उद्या एकादशी आहे. आपण उद्या पण चिंतन, आपलं चिंतन प्रसारित होणार आहे. परवा पण आपलं वारी पंढरीची, उद्याचा वारी पंढरीची भाग दहा आणि परवा द्वादशी निमित्त वारी पंढरीची भाग अकरा आपण प्रसारित करणार आहोत. त्याचं खरं पाहता त्याचं तो भाग मी आजच करून ठेवलाय, कारण मी सुद्धा पंढरपूरला असणार आहे. मी सुद्धा पांडुरंगाला भेटण्याकरता पंढरीची वारी चुकू नये म्हणून मी सुद्धा पंढरपूरला उद्या असणार आहे. आजच निघणार आहे. पुढचे दोन तीन दिवस मी पण पंढरीला असणार आहे. म्हणून तरी उद्याचा आणि परवाचा भाग आपला येणार आहे, कारण तो मी शेड्यूल करून ठेवलेला आहे. तेव्हा पंढरीत जमलेल्या माझ्या तमाम सर्व प्रेमळ भगवत स्वरूप असलेल्या वारकऱ्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आज दशमीच्या दिवशीची ही सेवा सर्व वारकऱ्यांच्या चरणी अर्पण करतो. उद्याच्या भागामध्ये पुन्हा भेटूया वारी पंढरीची भाग दहा मध्ये आणि परवा दहा भाग अकरा मध्ये पंढरीत तुम्ही आम्ही आपण सर्व पंढरीत भेटू. आणि हे चिंतन मात्र जे पंढरीत असतील त्यांनी पंढरीत ऐकावं, जे पंढरीत नसतील त्यांनी घरी ऐकावं आणि पंढरपुरात असल्याचा आनंद घ्यावा. सर्व वारकऱ्यांच्या चरणी नतमस्तक होतो, थांबतो. भेटूया पंढरीत एकादशी द्वादशीला. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.
आपलं ठरल्याप्रमाणे संतांचं भजन करू. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. फुला पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. दत्तात्रय जनार्दन श्रीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की.